लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या भागामध्ये रजनी खूप सुंदर सूत्रसंचालन करत असते आणि रजनी सांगत असते, आत्ताचा डान्स परफॉर्मन्स खूप खा छान झाला ना, कला आणि अद्वैत यांनी खूप छान डान्स तर केलाय, पण यांच्या डान्समधून यांच्या कोऑर्डिनेशनमधून यांनी दाखवून दिलेलं आहे की खरं प्रेम काय असतं आणि खरं तर लहानांनी मोठ्यांचं अनुकरण करावं. म्हणजे आता माझ्या सोहमसाठी त्याचा आदित्य दादा म्हणजे अद्वैत दादा हा तर खूप मोठा आता आयडॉल आहे आणि त्यांचाच आदर्श आता माझा मुलगा आणि सून यांनी ठेवावा असं मला वाटते. मी सुद्धा माझ्या आयुष्यात तेच केलं, माझ्या मोठ्यांचा आदर ठेवला, माझे वहिनी माझे दादा या सगळ्यांचा मी आदर्श ठेवला आणि या घराची धुरा नीटपणे सांभाळत आलेली आहे. तसंच मला वाटतं की माझ्या मुलाने आणि माझ्या सुनेने करावं आणि म्हणून त्यांनी अद्वैतचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असं मला वाटतं. छान प्रकारे आता रजनी सूत्रसंचालन करत असते आणि ती सांगते, यानंतरचा डान्स परफॉर्मन्स याच माझ्या मुलाचा आणि माझ्या होणाऱ्या सुनेचा, असं म्हणत अनामिका आणि सोहम यांचा डान्स परफॉर्मन्स सुरू होतो. यावेळेला आता इकडे काजल खूप अस्वस्थ होत असते. दोघं जण छानपैकी आता डान्स करत असतात, पण काजलला या सगळ्यामध्ये आपल्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि सोहमने तर ऑलरेडी आपलं प्रेम तिच्यावरती व्यक्त करून सुद्धा हिनेच ते प्रेम झिडकारलेलं असतं आणि त्यामुळे तिची आत्ता खूप तकतक होत असते, तिला खूप त्रास होत असतो. या सगळ्या त्रासातून किंवा ही मनाची घालमेल याच्यामधून बाहेर पडण्याचा एकच मार्ग तिला जाणवत असतो, ते म्हणजे आपल्या मनातली गोष्ट आत्ता तरी सोहमला सांगितली पाहिजे. अजूनही लग्न झालेलं नाहीये, अजूनही वेळ गेलेली नाहीये असं तिला वाटत असतं. त्यामुळे माझ्या मनात काय चाललंय हे जर का सोहमला मी आत्ताच सांगितलं तर खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की मी माझ्या स्वतःला तरी न्याय मिळवून देईन असं म्हणत ती विचार करते की काहीही झालं तरी मला सोहम सोबत बोलायला पाहिजे. त्यांनी या सगळ्यामध्ये आता मला मला या सगळ्यामध्ये त्यांनी प्रपोज ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे आता मी त्याला माझ्या मनातली गोष्ट सांगणार असं म्हणत ती आतापर्यंत खूप कन्फ्यूज असते, काय करायचं काय करायचं हे तिला कळत नसतं, पण आता तिला समजलेलं असतं की आपल्या मनाला नक्की काय पाहिजे आणि आपण काय करायचं. फायनली डान्स परफॉर्मन्स पूर्ण होतो, रजनी खूप खुश होते, आपल्या मुलाला जवळ घेते, त्याची नजर काढते आणि त्यानंतर मग आता सोहम आणि अनामिका हे स्टेजवरून खाली उतरतात. ज्या वेळेला दोघं जण खाली उतरतात त्याच वेळेला इकडे आता लगेचच काजल विचार करते की हीच वेळ आहे, मला सोहम सोबत बोलायला पाहिजे. हे दोघं जण खाली उतरल्यावरती काजल आता सोहमच्या समोर येऊन उभी राहते. सोहम थोडासा ऑकवर्ड होतो आणि त्यानंतर काजल म्हणते, सोहम मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, जरा बाजूला येतोस का? यावरती सोहम म्हणतो, नाही आत्ता मला वेळ नाहीये, आत्ता मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे अनामिका सांगायला लागते, असं काय करतोय सोहम, अरे ती तुझी मैत्रीण आहे ना, बेस्ट फ्रेंड सोबत असं कोणी करतं का? नाही नाही जा, तिला तुझ्याशी बोलायचं आहे तर तू आता तिच्यासोबत बोलायला जा असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सोहमचा नाईलाज होतो. अनामिका म्हणते, मी तिकडे बसती आहे, तू या सगळ्यामध्ये आता ताबडतोब जाऊन तिच्याशी बोलून घे असं म्हटल्यावरती मग आता इकडे अनामिका खाली बसण्यासाठी जाते प्रेक्षकांच्या मध्ये. आणि आता काजल एकदम आपल्या हाताची पकड सोहमच्या मनगटावरती घट्ट करते आणि त्याला घेऊन किचनच्या दिशेने जाते. सोहमला जायचं नसतं, सोहमला बोलायचं नसतं, त्याला आता कोणत्याही बाबतीत आर्ग्युमेंट करायची नसते आणि आत्ता ती वेळ नाही हे त्याला कळलेलं असतं. पण त्याच वेळेला इकडे आता काजलच्या मनात मात्र वेगळंच असतं आणि काजल या सगळ्यामध्ये आता त्याला घेऊन जाते. पण नेमकं हे सगळं संगीता पाहत आणि संगीताला ऑलरेडी सकाळपासून काजलवरती डाऊट असतो की या सगळ्यामध्ये काजलला काहीतरी वेगळं चाललंय, काजलचं काहीतरी वेगळं चाललंय हे तिच्या मनामध्ये सतत येत असतं. पण काय चाललंय, कसं चाललंय हे मात्र तिला काही माहित नसतं आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता विचार करते, नक्की काजल सोहमरावांना घेऊन तिकडे का गेले आणि हे जर का कुणी पाहिलं तर मात्र माझं काही खरं नाहीये असं म्हणत ती या सगळ्यामध्ये काजलच्या मागोमाग जाते. तोपर्यंत काजलने सोहमचा हात धरून त्याला बाजूला नेलेलं असतं आणि सोहम मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला हाताची पकड घट्ट करून त्याला तो सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तरी सुद्धा ती हाताची पकड घट्ट करून त्याला आता विचारत असते की ऐक, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय, ही जर का वेळ निघून गेली तर मला सांगता येणार नाही. सोहम म्हणतो हात सोड काजल, वेळ कधीच निघून गेलेली आहे. काजल म्हणते ऐक तरी. पण सोहम तो हात आता झटकून टाकत असतो आणि काजल तो हात इतका घट्ट पकडते की सोहमला सुद्धा तो हात काढता येत नसतो. काजलच्या बोलण्यामधलं जे काही तिला सांगायचं आहे ते इंटेन्शन सोहमला समजत असतं आणि तो काही बोलणार तितक्यात इकडे संगीता येते. काजे काजे काय चाललंय तुझं असं म्हणत आता ती पाहते तर सोहमचा हात काजल सोडायलाच तयार नसते. इतका घट्ट धरून ठेवलेला हात आता इकडे कळतच नाही इंद्राला, इकडे कळतच नाही संगीताला की काय करू मी या सगळ्यामध्ये, आता हा हात कसा सोडवू. आणि ती म्हणते माफ करा सोहमराव, खरंच मी ना काजलच्या वतीने माफी मागते, काजे हात सोड असं म्हणत ती दणदणीत काजलला एक ओरडा देते. त्यानंतर काजलचा हात सुटतो आणि त्यानंतर संगीता सोहमची माफी मागते आणि जा तुम्ही सगळे तिकडे तुमची वाट पाहतायत असं सांगते. मग आता सोहमला कळतं की काजलला आपल्याला काहीतरी बोलायचंय, पण संगीता काकी आल्यामुळे ती काही बोलत नाहीये, त्यामुळे सोहम थोडासा अस्वस्थ होतो आणि तिकडून निघून जातो. सोहम निघून आता अनामिकाच्या बाजूला बसायला जातो. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागते रजनी की आत्ताचा डान्स परफॉर्मन्स हा असणार आहे राहुल आणि आता नैना यांचा. राहुल आणि नैना यांचा डान्स परफॉर्मन्स चालू होतो. ही नवरी असली ही मनात बसली या गाण्यावरती दोघं जण डान्स करत असतात आणि सगळेजण तो डान्स एन्जॉय करत असतात. आणि हा डान्स चालू असताना संगीता मात्र आता इकडे काजलला समजवत असते. या दोघांचा डान्स चालू असतो आणि संगीताचं वेगळंच काहीतरी चालू असतं. संगीता म्हणते काजे काय चाललंय, अगं तू या सगळ्यामध्ये का बिथरलेस, आपलं ठरलंय ना काय आहे ते, तू या सगळ्यामधून सोहमरावांना मनातून काढायचं ठरवलंयस ना, मग पुन्हा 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 तेच करण्याचं काय गरज आहे? तुझ्या या अशा वागण्यामुळे चांदेकरांना जर का समजलं की तुझंच त्याच्यावरती प्रेम आहे तर काय होईल, तुला कळतंय का, असं म्हणत ती काजलला बोलत असताना हे सगळं बोलणं चालू असताना काजल आईला मिठी मारते, हमसाहुमशी रडायला लागते. आणि आता संगीता म्हणते, हे बघ बाळा, तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, जर का यांना समजलं की तुझं आणि सोहमरावांचं एकमेकांवरती प्रेम आहे तर. आणि तितक्यात तिथे अद्वैत येतो. आता मात्र इकडे संगीता चपापते. अद्वैत सुद्धा त्यांच्या दोघींकडे पाहतच बसतो आणि त्याने काहीसं चुटपुट ऐकलेलं असतं आणि त्यावरती संगीता गडबडते. आणि आता इकडे अद्वैत म्हणतो, संगीता काकी, आणि तो तिकडे आल्यावरती संगीताला जबरदस्त धक्काच बसतो. संगीता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की काय चाललंय हे सगळं, नाही नाही हा काहीतरी वेगळाच प्रकार. जर का सोहमरावांनी हे सगळं ऐकलं तर इकडे आता अद्वैतरावांनी ऐकलं तर सोहमरावांचं सगळं सत्य समोर येईल, काय करू काय करू असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे संगीता गडबडते. आणि आता नक्की अद्वैतरावांनी काय ऐकले हे सुद्धा तिला माहीत नसल्यामुळे ती थोडंसं विचारातच पडते. पण तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो आणि अद्वैत आल्यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो, हे काय काजल आणि संगीता काकी तुम्ही इथे काय करताय, चला सगळेजण छानपैकी तिकडे डान्स करतायत आणि तुम्ही इकडे का थांबलायत, चला चला इकडे थांबू नका, आपल्याला लवकरात लवकर तिकडे डान्समध्ये सामील व्हायचं आहे, चला लवकर, असं म्हणत मग मात्र संगीता आणि काजल या दोघींना डान्स करण्यासाठी तो डान्स परफॉर्मन्सच्या स्टेजवरती घेऊन जातो. आणि संगीता आणि काजलचं बोलणं मात्र अर्धवट राहतं, दोघींचं बोलणं अर्धवट राहतं आणि काय बोलायचं असतं ते आता संगीता सांगायचं राहते. मग इकडे डान्स करायला येतात त्यावेळेला आता दोघींच्या सोबत तो डान्स करत असतो हे रोहिणी बघते, रोहिणी बघते आणि ती लगेच सरोजच्या कानाला लागते, बघितलं सरोज वहिनी, तुझ्या मुलाला तुझी आठवण तरी आली का, तुझी आठवण न येता तुझा मुलगा या सगळ्यामध्ये आता त्या खरे कुटुंबाच्या मध्ये किती इन्व्हॉल्व झालाय, बघ बघ त्या खरे कुटुंबाच्या सोबत आता कसा डान्स करतोय बघ, त्याला काय पडलंय का. इकडे कला विचार करत असते, खरंच चांदेकर म्हणजे तू माझ्या आईसोबत बहिणीसोबत बाबांसोबत किती छान राहतोस रे, खरंच मला या सगळ्यासाठी तुझा अभिमान वाटतो, असं म्हणत आता इकडे कला अद्वैतकडे आपल्या बहिणी आणि आईची काळजी घेण्यामुळे खूप खुश होऊन पाहत असते. बरं आता हे सगळं चालू असताना संगीताच्या डोक्यामध्ये वेगळे विचार असतात आणि काजल पण खूप अस्वस्थ असते. तोचपर्यंत इकडे आता कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती या सगळ्या धावपळीमुळे आता तिची कंबर दुखायला लागलेली असते आणि कंबर दुखत असल्यामुळे ती आता बाम घेते. बाम घेऊन ती आता बाम लावण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत येतो आणि हे काय खरे तू काही बाम बिम लावलायस का, कसला वास आहे हा? याच्यावरती कला म्हणते, हे बघ माझी कंबर दुखते आणि म्हणून मी बाम लावते आहे, असं म्हणत ती आता बाम लावत असते. आणि त्याच वेळेला ती अद्वैतला म्हणते, चांदेकर तू देशील का बाम लावून? यावरती अद्वैत म्हणतो, मी नाही नाही मी नाही बाम लावू शकत. आणि तो विचार करतो, खरं तर हिला स्वतःला बाम लावता येत नाही, पण मी कसं हिच्या कमरेला बाम लावू, असं म्हणत तो आता विचार करत असताना परत विचार करतो, नको नको, आता जर का या सगळ्यामध्ये आता जर का मी बाम लावला नाही तर उगाचच हिला त्रास होईल आणि उद्या लग्नामध्ये आता हिला त्रास झाला तर मलाच ऐकायला लागेल, नको मी आता एक काम करतो, मी हिला बाम लावून देतो. आणि तो म्हणतो दे इकडे खरे मग मी लावतो बाम. असं म्हणत आता इकडे तो बाम लावतो आणि आता कलाच्या कमरेला बाम लावत असताना त्याला थोडंसं ऑकवर्ड होत असतं आणि तरी सुद्धा कला बरी होण्यासाठी तो बाम लावतो. इकडे कला मात्र आता पूर्णपणे अद्वैतच्या स्पर्शाने मोहरून गेलेली असते आणि ती मनातल्या मनात आणि ती मनातल्या मनात विचार करत असते. इकडे तोपर्यंत अद्वैत बाम लावतो आणि घे जाला लावून बाम. आणि कसं आहे ना, मला नाही वाटत की उद्याचं हे सगळं तुला आता जमेल म्हणून, म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये आता जे काही करतेस ना ते सगळं तुला जमणार नाहीये, त्यामुळे उद्याची जबाबदारी तू घेऊ नको अंगावरती. यावरती कला म्हणते नाही, मी या सगळ्यामध्ये ही जबाबदारी घेणारच आणि त्यामुळे त्यामुळे आता तू नको मला फोर्स करूस, काय करायचं ते मी ठरवणार. अद्वैत म्हणतो बिलकुल नाही, उद्याचं काम तुला परफेक्टली करताच येणार नाहीये आणि त्यामुळे आता तुला परफेक्टली काम न करता आल्यामुळे या सगळ्यामध्ये आता माझं पैज मीच जिंकणार आहे. यावरती कला म्हणते बिलकुल नाही, पैज मीच जिंकणार आहे, मी सगळी कामं परफेक्टली करून दाखवणार आहेत. अद्वैत म्हणतो काय एवढा अट्टहास करतेस, फक्त जिंकण्यासाठी, माझ्या विरुद्ध जिंकण्यासाठी तुला हे करायची काहीच गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये हरणार म्हणजे हरणार. कला म्हणते बिलकुल नाही, मीच जिंकणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा मीच जिंकणार. असं म्हणत कला आता आणि अद्वैत हे दोघं जण भांडत असतात आणि आता कलाची कंबर दुखण्याच्या पेक्षा जिंकणार कोण याच्यावरती त्यांची चर्चा रंगलेली असते. कला विचार करत असते तू कितीही बोल रे चांदेकर, तरी उद्याच्या दिवसाला मी परफेक्टली सगळं काम करून तुझ्यासाठी मी परफेक्ट कशी आहे हे सगळं सगळं मी स्वतः तुला दाखवून देणार आहे. कलाच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार असतात. बरं आता हे सगळं चालू असताना सगळेजण ब्रेकफास्टसाठी खाली येतात. ज्या वेळेला ब्रेकफास्टसाठी खाली येतात त्यावेळेला आता इकडे आबा सांगतात आज कुणीही किचनमध्ये काहीही करणार नाहीये, काल तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास झालाय की नाही, त्यामुळे आज मी बाहेरूनच कोल्हापुरी झणझणीत मिसळ मागवलेली आहे, त्यामुळे निमूटपणे सगळ्यांनी आता खायचं आहे, कुणीही काही काम करायचं नाहीये. असं म्हणत आबांनी सगळ्यांसाठी पार्सल मागवलेली मिसळ सगळेजण खात असतात आणि त्यावेळेला रजनी म्हणते काय ग कला, तुझी तब्येत ठीक नाहीये का? कला सांगते हो, जरा माझी कंबर लचकलेली आहे. यावरती आबा म्हणतात मग काय लचकणार नाही तर काय, दिवस रात्र काही ना काहीतरी काम तुझं चालूच असतं, अख्खा दिवसाचा शीण आहे ना तो निघतोच हा असा. एक काम कर, तू जरा आराम कर, बाकीची सगळी कामं आहेत ती बाकीची लोक आहेत ना करायला. यावरती कला म्हणते नाही आबा, जोपर्यंत हे लग्न पूर्ण होत नाहीये ना तोपर्यंत मी काही आराम वगैरे करणार नाहीये, हे लग्न एकदाच पार पूर्ण पडू दे. इकडे सरोज विचार करत असते हिला पुढे पुढे करायची गरजच आहे ना, काय गरज पडले हे लग्न पार पडेपर्यंत, जा ना गपचूप आराम कर. यावरती अद्वैत म्हणतो आबा सांगतायत ना तुला की आराम कर, तर आराम करायला जा ना, तुला का नाही आराम करायचा आहे? यावरती कला सांगते मी म्हटलं ना की मला नाही आराम करायचा आहे म्हणून, तर मी नाही आराम करणार आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात काय चाललंय तुमचं, या गोष्टीवरून पण दोघं भांडालेत का? काही गरज नाहीये भांडायची, एक काम करा, हे बघ कला, तुला जे वाटतंय ते तू कर, अद्वैत तू तिला जबरदस्ती नाही करू शकत. असं म्हणत आबा पुन्हा एकदा कलाचीच बाजू घेतात.
बरं, आता हे सगळं चालू असताना कला विचार करत असते की काहीही झालं तरी सुद्धा मी या लग्नाची जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सोहम येतो आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ रजनी काकी, तुझा मुलगा कसाही वागला तरी तुला चालत असेल पण आम्हाला नाही हं चालणार. आज त्याच्या आझादीचा शेवटचा दिवस आहे. आणि मग त्यानंतर तिघांचं ठरतं की बॅचलर पार्टी करायची. त्यावेळेला राहुल म्हणतो, मग काय, आज तुझ्या स्वातंत्र्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे हा दिवस सेलिब्रेट करायला पाहिजेच ना. राहुलला दारू पिण्यात एक्सपर्टच असतो आणि त्यावेळेला कला विचार करते की या तिघांचं खुसूर फुसूर खुसूर फुसूर काय चाललंय, काहीतरी नक्कीच या तिघांचा प्लॅन चाललाय, पण काय चाललंय हे कलाला काही कळत नसतं. मग तिघजण एका बाजूला येतात आणि त्यावरती मग आता सांगायला लागतो राहुल, हे बघा आज जंगी चांदेकरांच्या इथे बॅचलर पार्टी झाली पाहिजे हा, कोणत्या गोष्टीचा तोटा नको. यावरती अद्वैत म्हणतो, हो, इकडून डावीकडे गेलं ना स्टोर रूम मधून साईडला की तिकडे भरपूर साऱ्या बाटल्या आहेत, खूप सारे ग्लास आहेत आणि छानपैकी नॉनव्हेजचे चिकन मटण सगळे आयटम बोलवा, कसल्याच गोष्टीचा तोटा पडायला नको आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेच सोहम, हे बघ दारू आणि बाकीचं काय करायचं सगळं ते तुझ्याकडे लागलं राहुल, ते तुझं डिपार्टमेंट. राहुल म्हणतो चिंताच करू नकोस, हे डिपार्टमेंट मी उत्तम सांभाळतो. राहुलला एक्सपिरियन्सच तसा असतो, त्यामुळे राहुल म्हणतो मी छानपैकी आता तंदुरी मागवतो, लिव्हर फ्राय आणतो आणि मस्त धमालपैकी आता कार्यक्रम करूया. यावरती अद्वैत म्हणतो, हो पण कोणाला कळलं नाही पाहिजे बरं का आपली बॅचलर पार्टी बद्दल, गुपचूप करायची आहे ना आपल्याला बॅचलर पार्टी, कारण घरामध्ये दारू पिणं अलाउड नसतं आणि त्यामुळे तिघांची छानपैकी बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग चालू असतं. पण याच बॅचलर पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने सोहमचं असलेलं प्रेम हे उघडकीला येणार असतं आणि दारूच्या नशेमध्ये आता सोहमच्या मनातली गोष्ट ही समोर येणार असते आणि स्वतः अद्वैत या सगळ्याला आता पूर्णपणे समजून घेणार असतो. इकडे प्लॅनिंग ठरत असतं. अजून एक गोष्ट घडणार असते ते म्हणजे यांनी आणलेली दारू कला सुद्धा पिणार असते आणि त्यामुळे अजून मोठा गोंधळ होणार असतो. यांचं प्लॅनिंग चालू असतं आणि परफेक्टली बॅचलर पार्टी करण्याचं प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत कला रजनीकडे येते. रजनीकडे आल्यावरती ती सांगते, रजनी मॅम काल तुम्ही किती सुंदर बोलला तो, म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही इतक्या वर्षांची गॅप घेऊन पुन्हा एकदा सूत्रसंचालन करताय असं वाटलंच नाही, इतकं सुंदर सूत्रसंचालन तुम्ही केलं होतं, म्हणजे तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे असं म्हणत कला सुद्धा एक अलंकारिक भाषा वापरून इकडे आता रजनीचं कौतुक करत असते. रजनी म्हणते, कला अगं काल अख्ख्या स्टेजवरती मी इतक्या चांगल्या भाषेमध्ये बोलली नाही तितक्या चांगल्या भाषेमध्ये तू माझं कौतुक करतेस याचं मला जास्त अप्रूप वाटतंय. यावरती कला म्हणते, तुमचं काहीही रजनी मॅम, तुम्ही काल किती सुंदर बोललात तुम्हाला माहिती आहे का, सगळेजण अगदी छानपैकी तुमचं भाषण ऐकत होते. यावरती असं हे सगळ्या दोघींचं बोलणं चालू असतं आणि कला कौतुक करत असते. इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो. रोहिणीने काजल आणि कला या दोघींना बऱ्याचदा गुपचूप गुपचूप बोलताना ऐकलेलं असतं आणि या दोघींच्या मध्ये काहीतरी शिस्त आहे हे तिला समजलेलं असतं. पण काय शिस्त आहे, कसा बॉम्ब फोडायचा, कुठचंही कार्य कसं निर्विघ्नपणे पार पडू द्यायचं नाही, ही ही रोहिणीची खासियत असते. म्हणून आता नक्की काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी ती आता नैनाला बोलवते. नैना, हे बघ, मी ना हे लग्न ठरल्यापासून बघते, काही नाही गडबड आहे. तुझ्या दोघी बहिणी एकमेकींच्या सोबत काहीतरी खुसूर फुसूर खुसूर फुसूर करतच असतात आणि या सगळ्यामध्ये कला आणि काजल यांचं काय चाललंय ग? म्हणजे आपल्या पथ्यावर पडण्यासारखं काही असेल तर बघ, शोध काढ. यावरती नैना सांगते, हो तुम्ही काळजीच करू नका, या दोघींचं म्हणजे ह्या आत्ताच नाही, या दोघींचं पहिल्यापासूनच हा सगळा प्रकार आहे. त्या दोघी एकमेकींना सगळ्या गोष्टी सांगतात, एकमेकींना सगळ्या गोष्टी शेअर करतात, असं त्या दोघींचं बॉन्डिंग आहे. यामुळे मी आता त्यांच्याबद्दलची सगळी माहिती काढते. रोहिणी म्हणते, हे बघ, हुशारी में जरा वाग, कला तुला ताकास तूर लागू देणार नाही, तू काजलला विचार, काजल नक्कीच या सगळ्यामध्ये काहीतरी सांगेल. यावर नैना म्हणते, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी काजल सोबत आता इकडे अप्रोच होते आणि काय काजलकडून माहिती कळते ती तुम्हाला कळवते, आपल्या फायद्याची असेल तर कदाचित याचा आपण वापर करूया. असं म्हणत दोघी जणी या लग्नात सुद्धा काहीतरी कारस्थान करायचं ठरवतात आणि ते पार पाडण्याचा आपल्या परीने पुरा प्रयत्न करणार असतात. तोपर्यंत इकडे बॅचलर पार्टीचं काहीतरी विचित्रच होतं. या बॅचलर पार्टीमध्ये आता इकडे कला सुद्धा दारू पिते आणि त्यानंतर मग कला आणि अद्वैत कोल्हापूरभर कानामध्ये हेडफोन घालून हिंडत बसलेले असतात आणि त्यावरती अद्वैत सांगत असतो, खरे तुझं वागणं नव्हे बरे, काय करतेस तू, खरे तुझं वागणं नव्हे बरे. यावरती कला म्हणते, तू गप्प बस रे, आज काहीही झालं तरी माझ्या मनातली गोष्ट मला तुला सांगायचीच आहे. असं म्हणत कला आता इकडे आपल्या मनातली गोष्ट सांगायला लागते आणि कला सांगायला लागते, चांदेकर I love you. असं म्हणेपर्यंत आता इकडे या सगळ्यामध्ये ती आता जोरात अख्ख्या पूर्ण लोकांच्या समोर ओरडते आणि तिने आपल्या मनातलं प्रेम अद्वैत समोर व्यक्त केलेलं असतं. या सगळ्यामध्ये आता सोहमच्या लग्नामध्ये काय खेळ खंडोबा होणार, सोहमच्या लग्नामध्ये आता अद्वैतला काजलच्या प्रेमाचं कसं सत्य समजणार आणि हे लग्न मोडून काजल सोबत कसं लग्न होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.